वाक्याचा नीटसा अर्थ लागत नाहीये, कारण त्यांची युती आमच्यासोबत झाली असं ते सांगत राहिले, परंतु आमच्यासोबत युती झाल्यानंतर अवघ्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच त्यांनी कोण संजय राऊत मी ओळखत नाही अशाही पद्धतीचं विधान केलं. किंवा महाविकास आघाडीच्या बैठकांना त्यांना वारंवार बोलावण्यात जेव्हा आलं त्यावेळेला तिसऱ्या चौथ्या फळीतल्या लोकांना बैठकांच्यासाठी पाठवणं, पण त्याच वेळेला त्यांनी निमंत्रणासाठी मात्र राहुल गांधी, शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या सहीचं पत्र मिळालं पाहिजे ही भूमिका त्यांनी घेणं, किंवा या सगळ्या सिनोरिओमध्ये शेवटपर्यंत जागांचा काय, की आम्ही तर 4 जागा, 4 वरून 5 जागा सुद्धा आम्ही देऊ केलेल्या, परंतु त्या 5 जागांच्या संबंधाने भूमिका न घेता त्यांनी 7 जागांवर आम्ही काँग्रेसला पाठिंबा देतोय असं म्हणणं, मला त्या 7 जागांचं लॉजिक काही कळलं नाही. कारण 7 जागांवर जर पाठिंबा द्यायचा असेल तर मग त्याच्यातली अमरावतीची जागा ही राखीव मतदारसंघाची जागा आहे. खरं तर बाबासाहेबांचा विचार हा दबल्या पिचलेल्या शोषित पीडित लोकांच्यासाठीचा विचार आहे. असा विचार असताना अमरावतीच्या राखीव जागेवर पाठिंबा नाही, मात्र नागपूरच्या जागेवर आम्ही पाठिंबा देत आहोत, हे लॉजिक काही माझ्या लक्षात आलं नाही. किंवा आमची युती शिवसेनेसोबत आहे, काँग्रेसवर आमचा विश्वास नाही असं जेव्हा ते म्हणतात, अगदी त्याच वेळेला ते मुंबईला झालेल्या सभेमध्ये मात्र शिवसेनेला निमंत्रण देत नाही, ते काँग्रेसला निमंत्रण देतात. या सगळ्या अतार्किक गोष्टी ज्या आहेत त्या आमच्याही आकलनाच्या पलीकडे आहेत. पण तरी सुद्धा अजूनही आमचं असं म्हणणं आहे की 2024 ची निवडणूक ही आरपारची लढाई आहे. संविधान वाचवण्यासाठी, या देशाची संसदीय लोकशाही व्यवस्था वाचवण्यासाठी प्रत्येकाने, म्हणजे सीट डझंट मॅटर की कोणाला किती जागा मिळतात किती नाही मिळतात. कारण आपण बघितलं असेल की सन्माननीय रामदास आठवले साहेबांना आता महायुतीमध्ये एकही जागा नाहीये, तरी आठवले साहेब महायुतीसोबत आहेत. महादेव जानकर साहेबांचा एक आमदार होता, महादेव जानकर साहेब स्वतः आमदार होते, मंत्री होते, तरीही त्यांच्या एका जागेचा जिथे खेळ चालू आहे. सदाभाऊ खोत, राजू शेट्टी यांचा विचार करता राजू शेट्टी यांना किती जागा देणार याच्यावर कुठलाही कसलाही निर्णय झालेला नाहीये. बच्चू कडूजी यांना जागेची अपेक्षा होती, त्यांना जागा मिळू नये, तरी सुद्धा ही माणसं त्या त्या महायुतीच्या सोबत अत्यंत सनदशीर बोलत आहेत.
ती अतार्किकपणे विधानं करत नाहीयेत, ही सुद्धा गोष्ट फार विचारणीय आहे. मला वाटतं या सगळ्याच आणि एकूण जर कल बघितला महाराष्ट्राचा, तर जो काही कल आत्ता मी बघते त्याच्यामध्ये महाराष्ट्रातला जो अत्यंत वैचारिक, बुद्धिजीवी आणि फुलेशाहू आंबेडकरी चळवळीला मानणारा वर्ग आहे, त्यांना सुद्धा असं वाटतंय की या वेळेला संसदीय लोकशाही व्यवस्था वाचवायची असेल तर महाविकास आघाडीच्या सोबत सगळ्याच परिवर्तनवादी विचारधारा जपणाऱ्या पक्ष संघटनांनी आलं पाहिजे. यावर आपण नियंत्रण लादू शकत नाही. त्यांना त्यांचे व्यक्ती स्वातंत्र्य आहे निर्णय घेण्याचा. आपण फार तर ही अपेक्षा करू शकतो. आणि अपेक्षा काय आहे आमची, तर पुन्हा एकदा सांगतेय की काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेनेच्या पालखीचे भोई म्हणून प्रकाश आंबेडकरांनी येऊ नये, तर संसदीय लोकशाही व्यवस्था वाचवायची असेल, बाबासाहेबांनी अपार कष्ट घेऊन जे संविधान तयार केले ते संविधान धोक्यात आहे आणि ते संविधान अबाधित ठेवायचे असेल, ही भूमिका असेल तर निश्चितपणे त्यांनी यावं, स्वागत आहे आणि सहकार्याचा आणि मैत्रीचा हात आमच्याकडून केव्हाही पुढे आहे. संजय राऊत साहेबांच्या वर केलेल्या टीकेमध्ये फार काही अर्थ आहे, परंतु असं असतं की अशा एखादा निर्णय घेताना कोणावर तरी बिल फाडणं फार सोपं असतं आणि सन्मान्य संजय राऊत साहेबांवर बिल फाडण्यासाठी अनेक लोक उत्सुक असतात. त्यात अजून एखाद्या नावाची भर पडली तर त्यात नवलते काय. मात्र वंचित बहुजन आघाडीला ज्या पद्धतीचा फॉर्म्युला दिलेला होता, आम्ही अगदी पहिल्या दिवसापासूनही त्यांना अत्यंत सन्मानाने चर्चेसाठी बोलावत होतो. फार सकारात्मकतेने आम्ही कायम त्यांच्याकडे हात पुढे केलेला आहे. मी माझ्या स्वतःच्या इंटरव्ह्यूमध्ये 3 ते 4 वेळा म्हटलं की वंचित बहुजन आघाडीने काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस किंवा शिवसेनेचे पालखीचे भोई म्हणून येऊ नये, तर विश्वरत्न बाबासाहेबांनी जो संविधान वाचवण्याचा, टिकवण्याचा आणि मनुवादी विचाराशी दोन हात करण्याचा निर्णय घेतलेला होता, ती विचारधारा प्रमाण मानून संविधान वाचवण्याची लढाई म्हणून वंचित बहुजन आघाडीने आमच्यासोबत आलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की वंचित बहुजन आघाडीच काय, तर जो जो कोणी संविधान वाचवण्याच्या चळवळीमध्ये सोबत असेल, म्हणजे अगदी आता काल परवा दलित पॅन्थरचं दीपक केदार हे नाव असेल किंवा कितीतरी लोक आहेत की जे आंबेडकरी चळवळीला प्रमाण मानून काम करणारे आहेत, मात्र ते येणाऱ्या काळात संविधान वाचवण्यासाठी महाविकास आघाडीच्या सोबत असतील, अशा अनेकांचं स्वागत असेल. परंतु आघाडी तुटण्यासाठी सन्मान्य संजय राऊत साहेबांच्या नावाने बिल फाडणे हे निश्चितपणे मला वाटतं अपरिपक्वतेचे लक्षण आहे.